सम्यक स्मृती आणि मिथ्या स्मृतीची कथा, सोन्याची अंगठी. या कथेमध्ये आपण पाहणार आहोत सम्यक स्मृती म्हणजे काय. नमस्कार, हे आहे स्मृतिगृह. इथे राहतात दोन छोटे स्मृती सहाय्यक. एक आहे रितिका, जी सम्यक स्मृती म्हणजे खरी आठवण ठेवते, तर दुसरा आहे भ्रम, जो मिथ्या स्मृती आहे, चुकीची आठवण ठेवणारा, चुकीच्या गोष्टीत रममाण होणारा, चुकीच्या आठवणी ठेवणारा, तो म्हणजे भ्रम. रितिका प्रत्येक गोष्ट जशीच्या तशी आठवते. तारीख, वेळ, रंग सगळे काही तिच्या बरोबर लक्षात असते. भ्रम मात्र थोडा गडबडी आहे. तो दोन वेगवेगळ्या घटनामध्ये गोष्टी एकत्र करून सांगत असतो. तो सगळं मिश्रण करतो आणि याचं त्याला आणि त्याचे याला आठवणी करून चुकीचा अर्थ लावतो. आज आजोबा विनायक यांची सर्वात आवडती सोन्याची अंगठी हरवली. ती कुठे ठेवली हे ते विसरले होते. त्यामुळे ते स्मृतिगृहात मदतीसाठी आले. त्यांनी या दोन्ही स्मृती सहाय्यकांना मदतीसाठी बोलवले. चला, कुठे आहे अंगठी शोधूया. या स्मृती सहाय्यकांनी अंगठी शोधायला सुरुवात केली. भ्रम उत्साहाने ओरडला, मला आठवत आहे, काही दिवसापूर्वी तुम्ही बागकाम करण्यापूर्वी ती अंगठी एका लाल लाकडी पेटीत ठेवली होती टेबलावर. चला, मी तुम्हाला तिथं अंगठी आहे दाखवतो, असं तो सांगू लागला. पण रितिका म्हणाली, थांब भ्रमा, मला वेगळं आठवत आहे. लाल पेटीत तर तुम्ही मागील महिन्यात चांदीची साखळी ठेवली होती. काल तुम्ही अंगठी निळ्या असणाऱ्या चिनी मातीच्या बरणीत ठेवलेली होती, अशी रितिका सांगत होती. दोघांच्याही स्मृती वेगवेगळ्या होत्या, आठवणी वेगवेगळ्या होत्या. भ्रम हसला आणि म्हणाला, नाही नाही, मला पक्का आठवतंय, अंगठी चमकत होती आणि लाल पेटी जवळ होती. चला विनायक आजोबा, आधी तिथे शोधूया, असं म्हणून तो ओरडत आणि ओढत आजोबांना घेऊन गेला. मग काय, विनायक आजोबांनी टेबलावरील लाल पेटी उघडली. आत त्यांना त्यांची जुनी चांदीची साखळी मिळाली. अरे च्या, अंगठी नाही. आजोबा कपाळाला हात लावून म्हणाले, ही तर साखळी आहे.
म्हणजे भ्रमानं सांगितलेली माहिती चुकीची होती, त्याची आठवण चुकीची होती. मग रितिका भ्रम ज्यावेळा खाली मान घालून उभा राहिला त्यावेळा माझी आठवण ती दुसरीच घटना होती, ती मिथ्या स्मृती निघाली, चुकीची आठवण निघाली असा भ्रम हळू आवाजात म्हणाला. झालं, आता मात्र रितिकाची आठवण बरोबर आहे की नाही हे पाहणं गरजेचं होतं. आणि मग आजोबा आता रितिकाच्या स्मृतीवर विश्वास ठेवूया असं म्हणून विनायक आजोबा म्हणाले आणि त्यांनी बागेजवळ ठेवलेली चिनी मातीची बरणी उघडली आणि ती आत चमकत होती त्यावेळेला सोन्याची अंगठी. आणि रितिका म्हणाली, बघा आजोबा, भ्रम मजा मारतो, मजा आणतो, पण जेव्हा महत्त्वाची गोष्ट आठवायची असते तेव्हा सम्यक स्मृतीवरच विश्वास ठेवायचा असतो. आजोबा हसले आणि त्यांनी दोघांचे आभार मानले. कधीही सदैव जागृत राहिलो तर सगळ्या गोष्टी लक्षात राहतात.